पाटील साहेब, तन्मय बारी साहेब, तानाजी काकडे साहेब, उज्ज्वला डामसे मॅडम, राजू माछी साहेब, समी पिरा साहेब, प्रदीप लिमे साहेब, रडका कलंगडा, चंद्रकांत गोवकना, लामी दौडा, मधुबाई धोडी, त्याचप्रमाणे संतोष कोटनाके साहेब व सर्व इतर सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण बघत आहोत की सर्व मान्यवरांना या ठिकाणी वाजत गाजत ठिकाणी येत आहेत. आता सर्वप्रथम तारपा चौक या ठिकाणी शहीद वीर बिरसा मुंडा असे अनेक आदिवासी समाजातील रत्न क्रांतिकारी यांना मानवंदना करून या ठिकाणी मुख्य मंचाकडे येतील. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी आपापली जागा निश्चित करून घ्यायची आहे. सर्व मित्र परिवार या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून आमदार माननीय श्री कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली आजचा कार्यक्रम अखिल भारतीय राष्ट्रीय अधिकार मंच आदिवासी यांच्या वतीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आजचा आयोजित केलेला आहे. या डहाणूतच नाही तर पूर्ण विश्वामध्ये आजचा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा साजरा केला जातोय. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या कला, वेगवेगळ्या या ठिकाणी देखील अशाच भव्य स्वरूपामध्ये सांस्कृतिक पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी चालू होणार आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. तारपा चौक शहीद वीरांना या ठिकाणी पुष्पलढी मानवंदना पुष्प अर्पण करून शाल श्रीफळ देऊन त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांच्या मानवंदना करण्यात येत आहे. आणि तो त्याच्यानंतर हळूहळू या मुख्य मंचकडे सर्व मान्यवर येतील. मी अजून पण विनंती करतो की आपापली जागा सर्व मित्रमंडळींनी घ्यायची आहे. जे स्वयंसेवक आपण आहेत आयोजक, त्यांनी या ठिकाणी मुख्य मंचाकडे यायचे आहे. जे आयोजक स्वयंसेवक आहेत त्यांना या मुख्य मंचाकडे यायचे आहे. आपण बघतोय आपला हा कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. पाहुण्यांचे स्वागत केल्यानंतर त्याच्यानंतर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आता सर्व मान्यवर त्या ठिकाणी तारपा चौक या ठिकाणी पुष्पलढी शहीद वीरांना मानवंदन अर्पण करून त्या ठिकाणी सर्व पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये सर्व शहीद वीरांना पुष्प अर्पण करून या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत, आपले मध्ये उपस्थित. आज 9 ऑगस्ट जागतिक दिन हा भव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे, जल्लोष होत आहेत. आपण सर्वांनीच सहभाग घेऊन आपला आनंद हा व्यक्त करायचा आहे. आज आपण बघतोय आदिवासी समाजामध्ये खरोखरच संस्कृती जतन करणारा हा आदिवासी समाज मूळ दरीखोऱ्यामध्ये, डोंगरामध्ये राहून एक संस्कृती जतन करून एक वेगळं या निसर्गाला देण म्हणून देऊन हा आदिवासी समाज आज आपल्याला या कलेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात येणार. भागी होऊन आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आपण बघतोय पारंपरिक आदिवासी नृत्य या ठिकाणी जोरदार प्रदर्शन करताना संपूर्ण टीम या ठिकाणी तारपा आहे, सांबड आहे, घोडेवाले आहेत, असं हे या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन करत करत हा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण सर्वच या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर सर्व मान्यवर, सर्व यूट्यूबर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.